यशवंतराव चव्हाण तत्वनिष्ठ नेते होते, ते शरद पवारांसारखे भागुबाई नव्हते. प्रकाश आंबेडकरांची घणाघाती टीका. मराठ्यांना माझं सांगणं आहे की यशवंतराव चव्हाण तत्वनिष्ठ नेते होते, ते शरद पवारांसारखे भागुबाई नव्हते, अशी घणाघाती टीका वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. आज व्ही एस पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष विनोद खटके यांनी वंचित बहुजन आघाडीत जाहीर प्रवेश केला. या कार्यक्रमात प्रकाश आंबेडकर बोलत होते. प्रकाश आंबेडकर म्हणाले की येणारे काही महिने हा वादळी काळ आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, यातून शासनाचा भ्रष्टाचार समोर आलाय. सगळ्यांच्याच भावना दुखावल्या गेल्या आहेत. राजकारणाचा आधारस्तंभ हा विकास नाही तर दंगल घडवणे आहे. मुलींच्या अत्याचारावर मोर्चे निघाले, अत्याचार वाढले, पण त्याची विटंबनाही होत आहे. हे किती दुर्दैवी आहे. पण ही विटंबना आलीच कुठून? फाशी देऊन हे मिटणार नाही, पण जे पेरलं ते उगवतं. आता राजकारणातून हेच पेरलं जात आहे, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
आज आपल्याला असणारं दिसतंय की परिस्थिती अत्यंत हाताबाहेर चाललेली आहे. परिस्थिती जी आहे ती अत्यंत हाताबाहेर चाललेली आहे आणि सरकार त्याला नियंत्रण करू शकत नाही. मी तर म्हणेन इथे असणारे सगळे नेते पलपुटे आहेत हे आपण लक्षात घ्या. त्या ओबीसीचा ज्याचा असणारा उल्लेख अशोक हिंगे यांनी केला होता, अशोक हिंगे यांनी केला होता. मी दिल्लीमध्ये होतो, सगळे पत्रकार बसले होते. ते म्हटले प्रकाश, म्हटलं दंगल आहे. ते म्हटले आमच्या इकडे रिपोर्ट आले दंगल आहे. ते मला म्हणत होते थांबवली पाहिजे. म्हटलं फोन करा शरद पवारांना, तुमचे मित्र आहेत म्हटलं तर. थोर नेते आहेत, जाणकार नेते आहेत, पण दाऊदचे मित्र सुद्धा आहेत, अशी असणारी परिस्थिती आहे. तुमच्या डोक्यात दाऊद वेगळा असेल, माझ्या डोक्यात दाऊद वेगळा आहे, पण हू की चू करायला तयार. किंवा आत्ता सुद्धा त्या जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं, शरद पवार सांगायला तयार नाहीत जरांगे पाटलांना की माझा पाठिंबा आहे म्हणून, अजिबात सांगायला तयार नाहीत. या मागणीला पाठिंबा हेही सांगायचं नाही आणि विरोध आहे तेही सांगायचं नाही.
ज्या राजकीय नेत्यांना निर्णय घेता येत नाही ना, इथल्या मराठा समाजाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतोय, तुम्ही जात म्हणून मतदान करणार असाल तर या देशाचा धोका एवढा असणारा लक्षात घ्या. जात म्हणून मतदान करणार असाल तर या देशातले तुम्ही असणारे सगळ्यात मोठे विरोधक आहात या देशाचे, हे लक्षात घ्या. जसा इथं निर्णय घेता येत नाही तसं उद्या सीमेवरती हल्ला झाला, एवढासा छोट्याशा प्रश्नावरती निर्णय येता घेता येत नाही, तर त्या सीमेवरचा असणारा प्रश्न नुसतं दोन देशाचा नसतो, आंतरराष्ट्रीय प्रश्न सुद्धा त्याच्यामध्ये उपस्थित राहतात. निर्णय घेता आला नाही तर काय बोंबलणार आहात? आणि म्हणून इथल्या असणाऱ्या मराठ्यांना विचारतोय, नेतृत्व पाहिजे यशवंतराव चव्हाणासारखं. कसं पाहिजे? ते यशवंतराव चव्हाणासारखा मुख्यमंत्री पदावरती लात मारली, डिफेन्स मिनिस्टर गेले आणि चायनाशी जाऊन दोन तोंड देऊन आले, अशी असणारी परिस्थिती आहे. पाकिस्तानची असताना त्यावेळेस ते तोंड देऊन आले. जे होईल ते होईल, बघून घेऊ. भित्र भागुबाई नेतृत्व चालत नाही. जे निर्णय घेऊ शकत नाही ते भित्रे भागुबाई हे लक्षात घ्या.
Bureau report, S B N Marathi, Latur.